आज आपण झटपट असे रव्यापासून आप्पे बघणार आहोत. चला, मी ते एक वाटी रवा घेतला, त्यामध्ये 2 ते 3 चम्मच दही टाकलेलं आहे. बघा, मस्त असं फेटून घेतलेलं आहे, छान असं कन्सिस्टन्सी याची बघा पतली ठेवली वर बघा, एवढं असं पाणी ठेवलं 2 चम्मच टाकून वर. नंतर मग त्यामध्ये एक टोमॅटो कट करून असं बारीक बारीक कट करायचं, असं छान त्यामध्ये टाकून द्यायचं. बघा, त्या मिश्रणामध्ये छोटे छोटे टोमॅटो कट करून आपल्याला टाकून द्यायचं आहे. चला तर आता आपण एक कांदा कट करू, छान असा बारीक बारीक कांदा पण आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. कांदा पण खूप बारीक बारीक छोटा छोटा कट करायचा आहे आपल्याला. इकडे आपण तेल गरम ठेवलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत आणि जिरं टाकलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण इकडे कांदा ते टोमॅटो कट करून घेऊ. तुम्ही लसण पण टाकू शकता तेलाच्या तडक्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल तर. मी इथे लसण स्किप केलेलं आहे. बघा, मस्त असं कांदा टाकून घेतलेला आहे. यावरती मी जिरं पावडर टाकलेलं आहे, 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आपण आता तेल टाकू. बघा, मस्त असं तेल टाकलं, कडकडीत असं मोहून आलेलं. त्यावर कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी. आता पॅन आपण गरम ठेवूया, आप्पे पात्र आपला, त्यामध्ये एक एक चम्मच आपण तेल टाकू. छान असं तेल असं चारही बाजूने कडेने गेलं पाहिजे म्हणून मी असं फिरून घेत आहे. बघा, थोडंसं 2 ते 6, 5 ते 6 सेकंद आपण थांबू. पॅन गरम झाला की आपले आप्पे लगेच छान होतील. इथं गरम झालेलं आहे बघा, मी यामध्ये आप्पे टाकलेले आहेत. बघा, सोडा राहिला होता टाकायला. बघा, सोडा आपल्याला 1 चम्मच टाकायचा आहे. सोडा विसरून गेले होते. चला सोडा टाकू आपण 1 चम्मच. आता सोडा टाकलेला आहे बघा, खूप कमी टाकायचं. बघा ते किती छान असे आप्पे आपले स्पंची आणि फुलतात बघा, छान होते. तर चला आपण सगळीकडे टाकून घेऊ. बघा, झालेलं आहे आपलं टाकून. चला आता आपण झाकून ठेवू. 5 ते 10 मिनटात आपले आप्पे रेडी होतात. तर मीडियम गॅसवर आपल्याला करायचे आहेत, नाही तर करपत येतं. बघा, जिथे इथे सोडा टाकला नव्हता आपण तर कसे चपटे झाले आणि साईडला बघा किती छान एकदम असे स्पंज झाले, छान असे फुगले, कारण की तिथं आपल्याला खायचं सोडा टाकला नव्हता, विसरून गेले होते ना. तर बघा किती छान असे झाले बघा, एकदम असे दुप्पट फुलले बघा. नक्की तुम्ही ट्राय करा, खूप छान लागतं. तर शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते आणि झटपट असे बनणारे आहेत. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील. नक्की ट्राय करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. नक्की बनवा. किती स्पंज झाले बघा, एकदम असे मऊ झालेत. तुम्हाला एक दाखवते बघा, हे बघा किती मऊ झाले ते पण असे 5 ते 10 मिनिटांमध्ये रेडी होतात आपले आप्पे, जास्त वेळही लागत नाही.
नक्की ट्राय करा. अजून एक दाखवते तुम्हाला, बघा किती मऊ झाले.